मला एकच म्हणायचं, महाराष्ट्र सरकारमधून 35%च्या जवळपास आहे ना आपला GST कराच्या रूपाने तिकडे जातोय आणि तिकडून आपल्या रिटर्न 8, 9, 10 टक्क्याच्या आसपासच येतोय. इतका मधली प्रचंड तफावत राज्य केंद्र सरकारकडे राहती. आज समजा विरोधी पक्षनेते म्हणून, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहत होतो ते आमचे आदरणीय विखे साहेब विरोधी पक्ष असताना तिकडे एका खासदारकीच्या याच्यासाठी ते तिकडे गेले. हा विरोधाभास वाटतो माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला का एक विरोधी पक्षनेता ज्याला मुख्यमंत्र्याच्या नंतर दुय्यम स्थान असतं आणि ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी.
तुमचे पुतणे पण तिकडे गेले ना.
हां, सांगतो ना. मग हे जे गेलात, काल परवा मोदी सरकारने आरोप केला होता, 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, महाराष्ट्र शिखर बँकेचा भ्रष्टाचार केला. त्या भ्रष्टाचार करणाऱ्याला ह्या मोदी सरकारने पावन करून घेऊन मांडीव बसवलंच नव्हे, ह्या महाराष्ट्र राज्याची तिजोरी त्यांच्याच हातात दिली.
त्याच्यामध्ये अजित पवार मिस्टर क्लीन असं सर्टिफिकेट दिलेलं नाही.
मग 2 मिनिटं थांबा सर.
केस चालू आहे आता, ही केस चालू आहे कोर्टामध्ये.
तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही भ्रष्टाचारी आहात आणि तुमच्यावरती आरोप करत असताना तुमच्या
राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप आहे तो अजित पवारांना व्यक्तिगत नाही.
राष्ट्रवादी पक्ष त्याच्याच ताब्यात गेलाय ना.
आता तो सिस्टमचा भाग आहे.
नाही नाही, मग
आता निवडणूक आयोग जो आहे ते काय मोदी चालवतात का?
नाही नाही, मोदी चालत नाही, पण मोदीला माहित नाही का तो भ्रष्टाचार कोणी केला? सिंचन विभाग घोटाळा, सिंचन.
चौकशी तर होईल ना.
आजपर्यंत तुम्हाला कसे चालले? आजपर्यंत तुमच्याकडे होते, तुम्हाला कसे चालले?
नाही नाही, आता आमचंच आहे. आता कार्ट एखादं मवाली निघलं तर त्याला कापता येत नाही ना.
मग आपलं तो बाब आहे, दुसऱ्याचं ते कार्ट.
नाही नाही, आम्ही ऐका ना, आम्ही त्याच्यावर ऐका ना, 2 मिनिटं थांबा.
आपला तो बाब दुसऱ्याचं.
मी असा ठामपणाने म्हणे का मोदी सरकार, पवार साहेबांनी यांना वेळीच बाजूला समजा जर केलं असतं किंवा काय समजा याचं तथ्य असेल नसेल, तुम्ही आज त्यांना पावन करून घेताय. काल परवापर्यंत सत्ता कशी मिळवली? सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँकेचा घोटाळा, असे अनेक आरोप करून तुम्ही मिळवले. आणि मग तो हसन मुश्रीफ असतील, अजित पवार असतील, तुमचा तो प्रफुल्ल पटेल असेल.
दादा, त्यांच्यावर जे आरोप आहेत त्याची चौकशी होईल, ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील आक्रोश करतोय.
हो,
काय तुमची मागणी असेल
आता त्याचा आक्रोश मी आरक्षणाच्या वैयक्तिक माझं वैयक्तिक स्वतंत्र मत आहे, सर्वांचं आरक्षण काढावं, मोफत शिक्षण व्हावं, मोफत आरोग्य व्हावं, जो दिल्लीमध्ये केजरीवाल सरकार देऊ शकते ते माझ्या महाराष्ट्रात मिळावं.
थोडक्यात?
देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था महाराष्ट्रातून दिल्लीला पोषक आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये दिल्लीनी आपलं मजबूतीकरण किंवा आपलं वर्चस्व राहण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भांडणं लावल्यात. एका जागेसाठी काल परवा राज ठाकरेची ती 1-1.5 टक्क्याची मतं मिळवण्यासाठी यांनी एका एका मतासाठी झगडा आणि लाचारी पत्करतात. मी थुकतो अशा याच्यावरती का जे अटल बिहारी सारखं रत्न होतं का अगर किसी की गलत काम से मेरे को सत्ता मिलती है तो मैं उसको चिमटे से भी छूना पसंद नहीं करता. आज तो वाजपेयीचा पक्ष आणि आजचा हा नड्डाचा पक्ष याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लोकशाहीमध्ये दोन्ही चाकं महत्त्वाची आहे. समजा अटल आज मोदी सरकारला 400+ म्हणतात, महाराष्ट्रात 45+ म्हणतात. जर साहेब असं जर चित्र झालं तर हुकुमशाही वाटचाल होती आज.
तुमचा नंबर पवार साहेबांकडे आहे का? असं का म्हणतो तर तुम्ही त्यांची बाजू एवढे पोटतिडकीनं मांडतायत, जर तुमचा हा व्हिडिओ पाहिला तर कदाचित ते तुम्हाला बोलून घेतील की एवढा माझा हाडाचा कार्यकर्ता इथं उभा आहे.
हं हं नाही, मी 77 साली 7वीला असताना पवार साहेबांचा प्रचार बापूसाहेब काळगाते जनता दलाचे निवडून दिले. 91,000 लाख मतांनी ना साहेबराव डोणगावकरला निवडून दिलं आणि 483 मतांनी अमानुल्ला मोतीवाला औरंगाबादचा प्रथम पश्चिम युगाचा खासदार आमदार निवडून देताना 483 मतामध्ये माझे दोन नवरा बायकोचे माझ्या मित्राचे दोन नवीन नाव नोंदवले. तेही यांच्या जनसंघाचा बसहेब म्हणून शालिग्राम बसहेब म्हणून कार्यकर्ता होता, त्यांच्याकडे फॉर्म भरला. जनसंघाचे काम करणारे मतदान मात्र मी राष्ट्रवादीच्या चरख्याला केलं. तेव्हापासून आज काय येते ना पक्ष बदल किंवा माझ्या तत्वामध्ये बसत नाही. ज्या दिवशी पवार साहेबांची सुशिक्षित बेकार असेल, रोजंदारी असेल, शेतकरी असेल, यांच्याविषयी भूमिका असेल त्यावेळेस आम्ही त्यांच्यापासून अलिप्त होऊ. पण आता अंतिम श्वासाला मी पण आलो आणि तेही आलेत आणि एकदा कुंकू लावलं तर पक्ष बदल करणं, सत्तेसाठी इकडून तिकडे उड्या मारणं माझ्यासारख्या माणसाला पटत नाही.
पण आता पवार साहेबांनी सुद्धा अनेक वेळा इकडं तिकडं,
ते कुठंच गेले नाही, ते स्वयंभू त्यांनी पक्ष निर्माण केला. एकदा फक्त 2 मिनिटं, अरे तुमचं अज्ञान आहे ते.
यस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, हे काय झालं? आज्ञा नाही, आम्हाला इतिहास माहिती आहे ना सर.
काय इतिहास? येस काँग्रेस कोणाची होती?
ज्यावेळेस वसंतराव पाटलांच्या सरकार येत असताना शरद पवारांनी
तुम्ही इकडून तिकडे जाणे आणि स्वतःचा सवता सुभा आहे ना, छोटा का होईना राज्य शिवनेरी.
मग अजित पवारांनी तेच केलं ना.
नाही नाही, लाचार झाला तो आज.
असं कसं मग ते
अहो अजित पवारांनी कायदेशीर मार्गाने पक्ष मिळवला.
तुम्ही केलं तर ते चांगलं आहे, चांगलं.
तुम्ही केलं ते चालतं, यांनी केलं ते कसं काय चाललं?
त्यांनी केलं ते चांगलं आणि आम्ही केलं ते वाईट, असं कसं काय?
बरं, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश नाही ना केलेला, त्यांनी
आपला तो बाबूच का?
नाही नाही, ऐका ना तुम्हाला, हा ऐका ना, एक ऐका ना मोदी साहेब 2 मिनिटं.
भाजपमध्ये प्रवेश नाही ना केलेला. हा, पक्षामध्ये लोकशाही नकोय का? या, या, या. लोकशाहीच्या मार्गाने
हे जे म्हणताय हा जो विषय आहे ना,
आपण बस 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 बस.
पक्ष हा लोकशाहीवरती चालला पाहिजे का हुकुमशाहीवरती चालला पाहिजे?
ऐका ना, समाजवादी काँग्रेस पवार साहेबांनी 80 सालामध्ये ज्यावेळेस पुलोदमधून बाहेर पडले, तो एक गट घेऊन यशवंतराव चव्हाणांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी केला. अनेक पक्षांचं सरकार त्यांनी मिळून ते पुलोद चांगलं चाललेलं होतं. इंदिरा सरकारने ना त्यांना ते बरखास्त केलं, फारुख अब्दाला सरकार बरखास्त केलं, NT Rama Rao सरकार बरखास्त केलं. 80 सालाची घटना सांगतो तुम्हाला, त्याचं ज्ञान नसेल.
हो, आहे आहे
बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब
हा, आणि मग
आहे.
ठाकरे साहेब,
त्यानंतर ज्यावेळेस राजीव गांधी पुढे चालेत, हे बघा आता तुम्ही आपण एकत्र आले, यांची बाईट संपल्यानंतर आपण एकत्र बसणार नाहीत का?
हो, बसू ना, बसणारच ना, बसणारच.
बसणार आहेत ना? हा, मग त्याच पद्धतीने 84 साली इंदिरा गांधींचा दुर्दैवानी ह्या देशामध्ये नको त्या परिस्थितीमध्ये त्यांचं हे झालं, खून झाला.
तुम्ही लय खूप पुढे नका जाऊ. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या सर, फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही नाही नाही, महत्वाचं आहे ते. मग मग
प्रत्येक पक्षामध्ये जर आपण भारत हा लोकशाही आहे तर मग पक्षामध्ये सुद्धा लोकशाही नको आहे का?
आहे ना लोकशाही, कोणाची लोकशाही नाही?
कुठे लोकशाही आहे?
एकच घराची सत्ता असावी का पक्षावरती?
घराणेशाही.
नाही नाही, 2 मिनिटं थांबा.
घराणेशाहीच असावा का? आज बीजेपी मध्ये जनसंघ स्थापन होता, जनसंघाचा भाजप झाल्यापासून एकही जो अध्यक्ष राहिला 3 वर्षाच्या पुढे, 4 वर्षाच्या पुढे, त्याचा कौतुक का
कौतुक करावं वाटतं तुमचं कौतुक. अरे तुमच्या जनसंघामध्ये तर सत्ता आहेच आहे घराणेशाहीची,
नाही, नाही, विषय
नाही नाही नाही,
पण दुसरं हा घराणेशाहीच सांगतो
घराणेशाहीचे सांगा. अध्यक्ष आजही एका घरातला नाहीये.
प्रमुख पक्षांचे तर
कोण?
प्रमुख पक्षाचा अध्यक्ष समजा भाजप आज इतकी वर्ष आहे, यामध्ये 3 वर्षाच्या पुढे अध्यक्ष
अरे तुम्हाला
त्यांचे पारंपरिक जे काय सगळे
पद ठेवलं जात नाही. आणि पारंपरिक समजा अटल बिहारी वाजपेयी त्याचा मुलगा, त्याचा मुलगा, त्याचा मुलगा, नाही,
पवार साहेबांबद्दल बोलायचं का? पवार
असं एक.
आपण आपण आपण
फक्त पवार साहेबांबद्दल नाही.
नाही नाही, एक खांबी पवार साहेब, एक खांबी आहे.
आपण आपण ही चर्चा इथे आपण बाबा बाबा एक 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 मिनिट, आपण ही चर्चा अतिशय सकारात्मक केलेली आहे. आपल्याला वरच्या पातळी फार चर्चा करायची नाही. ह्या मतदारसंघात हवा कोणाची, लोकांना लोकप्रतिनिधी कोण हवा याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. बाबा तुम्हाला भरपूर संधी दिलेली आहे. या वेळेला तुम्हाला चिन्ह
आता हवा कोणाची? तर आता हे जे कामकाज जर पाहिलं आपण, मी त्याच्यावरती बोलले.
बाबा थोडक्यात बोला,
हां, आज आहे ना लोकांना काय वाटतं, माझ्या हाकेला धावून येणारा असावा, माझ्या सुखदुःखामध्ये असणारा असावा, सर्वसामान्यांसाठी धडपडणारा असावा. आता लंके इकडून तिकडे तिकडून इकडे गेले तर त्यांनी तो 1000 कोटी रुपयाचा निधी आहे ना तिकडे जाऊन निधी खिचून आणलाय. उद्या ते पवार साहेबांच्या माध्यमातून समजा
म्हणजे उद्या एखादा पाकिस्तानला गेला आणि तिकडून चोरी करून आणली तरी नाही नाही अरे वा चांगलंच काम केलं.
चोरी म्हणताय, 2 मिनिटं, याला चोरी मानायची का?
मतदारांशी गद्दारी नाही, मतदारांशी गद्दारी नाही.
मलाही सांग. नाही नाही, मतदार हां
ज्या विश्वासाने तुम्हाला निवडून दिलेलं असतं त्यांचा विश्वासघात गमवायचा, त्या गोठात जायचं आणि तिकडचं घेऊन यायचं आणि वा बहादूर की.
हे बघा साहेब, तुम्हाला अभिमानाने सांगतो, ज्यावेळेस ना लंके साहेबांची ही भूमिका डळमळ झाली इकडं 40-35 बेरी चाली वाढत, तर ते लंके साहेब ज्यावेळेस आळकुटीमध्ये प्रथम आलं त्यांना मी तोंडावर सांगितलं का पवार साहेबांची साथ सोडू नका, पवार साहेबांच्या बाजून तुम्ही राहिलं तर त्यांचा पक्ष टिकेल, आणि आता पवार साहेब अडचणीत येईल, आम्ही अजितदादाला अजिबात मानत नाही, काय नाही, हा बोलणारा मी आहे. आणि दुसरी गोष्ट का, ज्या पवार साहेबांच्यासाठी सर्व काही समजा अपेक्षा आहेत सर्वसामान्य लोकांच्या, ते पवारांच्या धोरणातून राबवल्या जाऊ शकतात. आणि लंके साहेबांनी त्यांच्या नावाने कोविड सेंटर उपलब्ध केले. त्या काळामध्ये घरातला नातेवाईक जवळ थांबत नव्हता, अशा काळात त्यांनी त्या रुग्ण पेशंटाला मिठी मारली, जवळ दिला त्याला.
आता मला एक कोरोनाच्या काळातलं सांगा, लंके साहेबांनी जे चांगलं केलं त्याचं कौतुक आहे, पण वैद्यकीय शास्त्र सांगायचं की तुम्ही रुग्णासोबत जाऊ नका, रुग्णाच्या समोर जाऊ नका, जवळ जाऊ नका, मास्क लावा, आणि लंके साहेब त्याचं सगळं उल्लंघन करायचे.
हो,
म्हणजे शास्त्र जे सांगत होतं ते चुकीचं सांगत होतं.
नाही नाही, शास्त्र विज्ञान बरोबर सांगतोय. ते सांगत असताना आता माझ्याकडे माझ्या समोरचे डॉक्टर आहे, डॉक्टर शिरोळे, लंकेच्या नंतर तो एक देवदूत म्हणावा लागेल की ज्यांनी एकदाही एकदा मास्क वापरलं नाही आणि कोणत्याही भागातून लोक दवाखान्याला टाळे लावून बसले होते, अशा काळात त्या व्यक्तीने 24 तास त्या पेशंटची सेवा केलेली आहे, त्यांनी मास्क लावले नाही. तुमची इम्युनिटी किती आहे, तुमची हेल्थ किती चांगलं आहे, तुम्ही मला किती आधार देता, त्याच्या कोविडमधून मी रिटर्न आलो, त्या परमेश्वराची कृपा या सर्वांचे आशीर्वाद म्हणून मी आयुष्यमधून मागं आलेलो आहे. आणि तो अनुभव एका श्वासाची मला कळतंय. मला प्रेमाने बाबा तुम्ही बरे व्हाल, बाबा तुम्ही बरे व्हाल, हे कोणी त्या डॉक्टरनी, नाशिकचे डॉक्टर होते, त्यांनी पाठ टाकून समजा सांगितलं.
तर हा जो आधार आहे प्रेमाचा, जिव्हाळ्याचा,
कोरोनाच्या काळात उपचार चांगले मिळाले?
आता तो अनुभव ते रुग्ण सांगतील. मी तिकडे मी त्यावेळेस ॲडमिट होतो सर तिकडे.
तुम्हाला अनुभव सांग, तुम्हाला तुम्हाला तिथं उपचार चांगले मिळाले का?
हो, मला मुंबईला कल्याणला माझ्या पद्धतीने त्या डॉक्टरला बॅन केलं होतं. ते गायकवाड म्हणून कोणतरी आहे त्या नगरसेवक, त्यांनी तिथं एक पेशंट दगावलं म्हणून त्या हॉस्पिटल ते अटॅक केला आणि मला ते अटॅक झाल्याच्यानंतर 2 दिवसांनी कळालं ते मी ॲडमिट असताना. ह्या स्थितीमध्ये मला जी आहे यूट्यूबला माझी मुलाखत आहे, साई स्वास्थ्य स्वस्तिक साई स्वास्थ्य
ते काय असेल ते
तिथं माझी मुलाखत मिळेल. माझ्यासाठी ते देव म्हणून अवतरलेत आणि मी तुमच्यामध्ये आता माझी तुडकी मुडकी भूमिका मांडायचा प्रयत्न करतोय. आणि पवार साहेबांचं तेच आहे, त्यांना काय कमवायचं नाही, बरोबर न्यायचं नाही, वयाचा आता
काय कमवायचं राहिलंय? काय कमवायचं काय राहिलंय?
नाही ना,
कमवायचं काय राहिलंय?
नाही, काय कमवायचं नाही, ते फक्त आता समाजाच्या कुठे उपयोगी पडायचं असेल तर त्यांची फक्त तेवढीच धारणा आहे. आजही ते विचारतात. काल त्यांचा तो मेळावा झाला बारामतीमध्ये कामगार कल्याणाचा, त्यांनी सांगितलं की ही इकडे जागा तुम्हाला उपलब्ध करून त्या 2-2 रुपये तुम्ही वर्गणी काढा, जो कारखाना आहे त्यालाही मी तुमच्यात योगदान टाकतो आणि इथे एक सुंदर कामगार भवन म्हणून निर्माण होईल.
पुढे बारामतीत
हा त्याच्या तिथल्या मेळाव्याला नाही ना, तो आता तिथं मेळावा घेतल्यावर तिथंच बोलणार ना.
बारामतीचा विकास म्हणजे देशाचा विकास का राज्याचा विकास? बारामती
आपण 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 तुम्हा दोघांना ऐका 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 ऐका,
जो आहे त्याच्यामध्ये निम्मे बारामतीचा पुरंदर वगैरे तालुके आजही
2 मिनिटं
तुम्हा दोघांना विनंती, शेवटी आपल्याला वेळेचं बंधन आहे.
दुर्लक्षित आहेत.
या मतदारसंघामध्ये
ऐका ना, हो इथं ऐका ना,
जाऊ द्या, जाऊ द्या, त्यांचा वेळ संपलेला आहे, पूर्ण पूर्ण वेळ नाही.
बऱ्याच दिवसापासूनचा आहे ना पाण्याचा प्रश्न आहे.
2 मिनिटं
आमचा पारनेर तालुका दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा तालुका आहे, पण या दुष्काळाचा आजपर्यंत कुठल्याच आहे ना कुठल्याच पुढाऱ्यांनी कुठल्याच नेत्यांनी कधी मनावर घेतलं नव्हतं. पण सुजयदादा विखेंनी आमचे भाजपचे तालुका प्रमुख आहेत, प्रचार प्रमुख आणि महाराष्ट्र राज्य भाजपचे सदस्य आहेत प्रदेश कार्यकारिणीचे, तर त्यांनी खूप मोठं असं या पारनेर तालुक्यातील दुष्काळमुक्त करण्यासाठी ना योजना राबवण्याचं ध्येय धोरण घेतलेलं आहे आणि आता भविष्यामध्ये ते सगळ्यांच्या समोर येईलच. जे राळेगण सिद्धी असेल, पारनेर तालुक्या म्हणजे पूर्ण संपूर्ण पारनेर तालुकाच हा वरचा पठार भाग असेल तर या पठार भागाला पाणी आणण्यासाठी ना खूप प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि पुढच्या ह्या 2-3 वर्षामध्ये कालावधीत ते मार्गी लागेल असं आशा आहे आम्हाला. आणि त्या विषयावरती कधीच कुठला नेता आजपर्यंत बोलत नव्हता. आज आम्हाला सुद्धा पाण्याचा प्रश्न
आपण पाहतोय या मतदारसंघातल्या असलेल्या विविध समस्या हे लोकप्रतिनिधी मार्गी लावतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये कोणाला निवडून द्यायचा निर्णय तुम्ही घ्या, पण एक नक्की सांगतो, कोणाच्याही दहशतीला दादागिरीला बळी न पडता जो उमेदवार योग्य वाटतोय त्यालाच निवडून द्या.
महत्वाचं राहिले एक वाक्य साहेब.
सुरेश वाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.